शहरातील उपनगर असलेल्या खडकीसह अनेक प्रभागात नगरपालिकेकडून गेल्या अनेक दिवसांपासून अशुद्ध अशुद्ध व पाण्याचा पुरवठा होत आहे आहे आरोग्य धोक्यात आले कायमच व दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याने नागरिकांकडून नगरपालिका प्रशासनाबाबत मोठा संताप व्यक्त केला आहे कोपरगाव शहराला वरदान ठरणाऱ्या साठवण तलाव क्रमांक पाच काम पूर्ण झाल्याने नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे यामुळे नागरिकांना आता तीन दिवसाड पाणी पुरवठा होत आहे हे खरे आहे मात्र सदर तीन दिवसाड येणारे पाणी हे अशुद्ध व पिण्यालायक नसल्याचे चित्र आहे साठवण तलाव क्रमांक पाचमुळे नगरपालिकेकडे मुबलक पाणी पुरवठा उपलब्ध असूनही नागरिकांना अशुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असल्याने नागरिकांचा मोठा संताप होत आहे सदर सोडण्यात येणारे पाणी हे योग्यरित्या फिल्टर करून सोडले जाते का हाही एक संशोधनाचा भाग आहे कारण नळाला येणारे पाणी हे पिण्याचे आहे की एखाद्या गटारीचे हेच काही कळे नसे झाले आहे विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते समाजसेवक सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी वारंवार अशुद्ध पाण्याबाबत तक्रार नये नगरपालिका प्रशासन नेहमीच याकडे कानाडोळा करत असल्याचे पाहायलाच मिळत आहे नगरपालिकेच्या गलतान कारभारावर लोकप्रतिनिधी यांनी योग्य लक्ष देऊन नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा करण्याच्या सूचना देणे गरजेचे आहे यापुढे स्वच्छ पाणी मिळेल अशी अपेक्षा कोपरगाव शहरातील नागरिकांमधून व्यक्त होत आहे